अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. आपण श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन करीत आहोत आणि आज आपण 13वा आणि 14वा अभंग आहे जो आहे त्याचं मर्म हे समजून घेणार आहोत. अभंग असा आहे: समाधी हरीची समसुखे विण, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीची उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. माऊली असं म्हणतात, समाधी हरीची समसुखे विण, न साधेल जाण द्वैत बुद्धी. जेव्हा आपल्या मनामध्ये असं येतं ना की मी वेगळा आहे आणि तो परमेश्वर वेगळा आहे, तेव्हा काही आनंद मिळत नाही. आणि मग आपण पाहतो की सर्व समाज हा देवळांमध्ये रांगा लावून उभा असतो की आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एक काहीतरी मागणी असते की मला हे दे, ते दे, लौकिक दे. अलौकिकाची सुद्धा मागणी असते, ती शेवटी इच्छाच आहे ना. म्हणून माऊली असं म्हणतात की समाधी हरीची समसुखे विण, न साधेल जाण द्वैत बुद्धी. द्वैतामुळे तुम्हाला आनंद मिळणार नाही. मी निराळा, भगवंत निराळा असं जोपर्यंत मनात असेल तोपर्यंत त्या नामाचा आणि भगवंताचा आनंद हा मिळणार नाही. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. तुमच्याजवळ जरी खूप बुद्धी असली, तुम्ही विज्ञानाचे अनेक चमत्कार दाखवू शकलात, तरी त्यांनी आनंद जो आहे तो मिळणार नाही. बुद्धी कशी हवी तर सतत चिदानंद स्फूर्ती मनामध्ये उमलणारी आणि त्या भगवंताला जाणणारी असावी, असं तरच त्या बुद्धीचं वैभव, असं माऊली इथे म्हणत आहे. रिद्धी सिद्धी निधी अवघीची उपाधी, रिद्धी सिद्धी निधी अवघीची उपाधी असं माऊली म्हणतात. रिद्धी सिद्धी निधी म्हणजे पैसा, हे नेहमी उपाधीला कारण होतं. आणि असं आहे की पैसा कशासाठी माणूस मिळवतो, तर प्रपंच मिळावा आणि प्रपंचामध्ये प्रतिष्ठा मिळावी यासाठी. विज्ञानाने अनेक शोध लावले, निसर्गावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला, पण त्यामुळे झालं काय की स्पर्धा ही अमर्याद वाढली आणि त्यातून जे खरं खरं सुख हवं ते सुख मिळणं तर दूरच राहिलं, पण त्याच्यामुळे मनाला क्लेश, चिंता या आजच्या काळामध्ये आपण बघतो की अतिशय भयावह असं माणसाचं जीवन हे व्हायला लागलंय. पैसा हे सुख नाही, ते सुखाचं साधन आहे असं माऊली सांगतात. जेव्हा कोरोनासारखी आपत्ती आली सर्व जगावर, तेव्हा आपण पाहिलं की पैसा दूर राहिला, आप्त दूर राहिले, सगळी जी काय इस्टेट होती ती एका बाजूला राहिली आणि माणसाचं जगणं, त्याचा श्वास हा महत्वाचा होऊन बसला. त्याचा श्वास हा नाम असावा असं माऊली या ठिकाणी म्हणतायत. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ, हरीचे चिंतन सर्व काळ असं माऊली म्हणतात. त्यातच माझं मन जे आहे ते रमलेलं आहे आणि अखंड स्मरणाने माऊलींना विश्वातल्या सौंदर्याचा साक्षात्कार झाला. आपल्याकडे ना सकाळी म्हणजे पहाटे उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत प्रत्येक वेळीस नाम घ्यायला आपली भारतीय संस्कृती, आपले सगळे संत पुराण हेच आपल्याला सांगतात की तुम्ही नाम घ्या. पहाटे उठलात की नाम घ्या, आंघोळीच्या वेळेस नाम घ्या, जेवताना नाम घ्या, दुपारी वामकुक्षीच्या वेळेस नाम घ्या, संध्याकाळी जे आहे ते परमेश्वराचं गुणगान करा, रात्री झोपताना सुद्धा नाम घ्या. म्हणजे आणि मुख्य म्हणजे या सर्वांमुळे अंतःकाळ साधा, अंतःकाळी सुद्धा तुमच्या ओठांवर त्यामुळे नामच येईल. म्हणूनच हरीचे चिंतन सर्व काळ असं माऊली म्हणतात. आता अभंग 14वा पाहूया. नित्य सत्यमित हरिपाठ जासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी ताप, पापांचे कळप पळती पुढे. हरी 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 हा मंत्र शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान असं माऊली म्हणतात. नित्य सत्य मित हरिपाठ जासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. नित्य नेमाने एखाद्या जागेमध्ये, वेळेमध्ये जेव्हा तुम्ही नाम घेता ना तेव्हा त्याच्याकडे कळी आणि काळ हा पाहत नाही. आमचे सद्गुरू दत्तावतारी संत परमपूज्य नाना महाराज तराणेकर असं म्हणत असतात की एक नेम ठेवावा आणि त्या नेमाच्या वेळेसच सद्गुरूंचं ध्यान करावं, जप करावा. म्हणजे काय होतं, त्या त्यावेळी ती ती देवता जी असते ती तिथे उपस्थित राहते. कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी असं माऊली म्हणतात. कळी आणि काळ, तर कली जो आहे आपण म्हणतो ना कधी कधी की कली शिरला अंगात, कारण त्या अंतरंगामध्ये जो आहे तो कली म्हणजे वाईट इच्छा ज्या आहेत किंवा वाईट वासना आहेत त्या ज्या जातात तो कली. आणि हे सध्या काय आहे की आपण कलियुगामध्ये वावरतोय. राजा परीक्षितच्या दरबारामध्ये कली जाऊन उभा राहिला, त्याचं वर्णन असं केलेलं आहे की तो कसा होता, तो काळा कभिन्न होता, नग्न होता, त्याच्या एका हातामध्ये जीभ होती आणि दुसऱ्या हातामध्ये लिंग होतं. आणि कळीने सांगितलं परीक्षित राजाला की जे कोणी कलियुगामध्ये रसनेच्या आहारी जातील तिथे माझा वास राहील आणि जे कोणी विषयामध्ये रममाण होतील तिथे मी राहील. पण जे भगवत स्मरण करतील, हरिनाम सप्ताह करतील, हरीच्या चिंतनात सर्व काळ असतील, त्यांच्या वाटेला मात्र मी जाणार नाही, कारण तिथे जाण्याची जी आहे ती माझी हिंमतच नाही. ब्रह्मदेवानी जेव्हा कलीला खाली पाठवलं तेव्हा तो पृथ्वीवर यायला घाबरू लागला, कारण सर्व जे समाज जो होता तो हरिचिंतनात मग्न होता. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की तुला अनुकूल काळ आणि थोडी आसुरी संपत्ती तुझ्याबरोबर देतो, म्हणजे तू तिथे राज्य करू शकशील. पण जेव्हा आपण हरीचं नाम घेतो तेव्हा कली जो आहे आणि काळ, काळ तर सतत बदलत राहणार आहे, पण हरिनामाचं जे चिंतन करतो तेव्हा काळ हा स्थिर होऊन जातो असं माऊली इथे म्हणत आहेत. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, पापाचे कळप पुढती पुढे, पापाचे कळप पळती पुढे. प्रत्येक माणूस काही हा पापविरहित नसतो, कुठल्या कुठले त्याचे पाप असतात, परत या जन्माचेच नसतात, अनंत जन्मांचे पाप घेऊन तो आला असतो. पण माऊली असं म्हणतात की जेव्हा तुम्ही रामकृष्णाचा उच्चार करतात, ही सगळी ज्ञानोत्तर भक्ती आहे बरं, हा काही नामाचा अभ्यास नाही. जेव्हा तुम्हाला खरा खरा प्रत्यय येतो की सर्व चराचर सृष्टीमध्ये परमेश्वर व्यापून उरला आहे, तेव्हाच हे घडू शकतं. पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 हा मंत्र शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष.
साक्षात शिवशंकर जे आहे त्यांचा मंत्र जो आहे तो हरी हरी आहे, त्यांनी तो कंठामध्ये धारण केलेला आहे, हे आपण सगळं जाणतो. शिवाला हर म्हणतात कारण तो सगळ्यांची भक्तांची मन हरून घेणारा, आकर्षण करणारा जो आहे तो वाचेने सतत राम नामाचा जप करतो. ज्ञानदेव पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निजस्थान. नारायण आणि हरिपाठाने आपण उत्तम निजस्थानी जातो. म्हणजे एखादा जो माणूस असतो ना, तो समजा या इहलोकातून गेला की आपण त्याच्यामागे स्वर्गीय, कैलासवासी, परलोकवासी अशी विशेषणं लागतो. पण जे संत असतात ते कुठे जातात बरं? अवतार असतात ते कुठे जातात? ते निजधामाला जातात, म्हणजे आपल्या मूळ स्वरूपी जातात. तसंच माऊली म्हणतात की त्यामुळे तुम्हाला ते मूळ स्वरूप जे आहे ते प्राप्त होईल, म्हणजे सामान्यांचे तुम्ही असामान्य होऊन जाल, असं माऊली इथे म्हणत आहेत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.